छत्रपती संभाजीनगर महापालिकेने कोटीच्या कोटी उड्डाणे घेत मालमत्ता व पाणीपट्टी करात 168 कोटी 89 लाख रुपये, नगरपंचायत विभागाला 125 कोटी आणि वर्षभरात विविध शुल्क आकारणीत 118 कोटी 78 लाख रुपये याप्रमाणे 411 कोटीची करवसुली केली. पुढील 3 ते 4 दिवसात 4 कोटी रुपयांची वसुली होण्याची शक्यता यावेळी वर्तवली जात आहे.
मालमत्ता कराच्या वसुलीचे 350 कोटी आणि पाणीपट्टी वसुलीसाठी 130 कोटी रुपये याप्रमाणे कराच्या वसुलीसाठी 480 कोटी रुपयांची उद्दिष्टे आहे. 28 मार्चपर्यंत मालमत्ता करातून 143 कोटी 62 लाख 83 हजार 599 रुपये तर पाणीपट्टीचे 24 कोटी 26 लाख 19 हजार 414 रुपये याप्रमाणे एकूण 667 कोटी 89 लाख 03,313 रुपये एवढी वसुली झाली. विविध शुल्कातून वर्षभरात 118 कोटी 78 लाख 35,987 रुपये एवढी वसुली झाली. नगरपंचायतद्वारे 125 कोटी यावेळी मिळाले आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.